नमस्कार, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. पाहूयात देश, महाराष्ट्र आणि आताची सगळ्यात मोठी बातमी अहमदनगरमधून. अमोल हजारे यांचा आत्मदहनाचा प्रयत्न त्यांना केलेला आहे. अंगावर रॉकेल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. भाजपचे खासदार दिलीप गांधी यांच्या निवासस्थानाच्या समोर हा सगळा प्रकार घडलेला आहे. राळेगणसिद्धी ग्रामस्थांच्या आंदोलनाच्या वेळीच हा सगळा प्रकार घडलेला आहे. अण्णांच्या आंदोलनाबाबत सरकार गंभीर नाही असा आरोप करण्यात आलाय. आत्मदहनाचा प्रयत्न करणारा तरुण आता सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल जयकर यांच्याकडून. कुणाल, नेमकं काय घडलं तिथे?
निखिला, आपण बघितलं की गेल्या सहा दिवसापासून अण्णा जे आहेत ज्येष्ठ समाजसेवक ते राळेगणसिद्धीमध्ये उपोषणाला बसले आणि त्यांच्या समर्थनार्थ आज राळेगणसिद्धी आणि पारनेर तालुक्यातून सर्व गावकरी जे आहेत ते आज खासदार दिलीप गांधी यांच्या घरासमोर आंदोलन करण्यासाठी गेले होते. आणि हा जो आहे हजारे, अमोल हजारे, हा अचानक उठला आणि त्यांनी अंगावरती रॉकेल घेऊन पेटवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे एकच खळबळ उडलेली आहे. त्यांनी असा आरोप केलाय की अण्णांच्या आंदोलनामध्ये एक खासदार जे आहेत ते गांभीर्याने घेत नाही, सरकार जे आहे गांभीर्याने घेत नाही, त्यामुळे मी आता अक्षरशः आत्मदहनाची वेळ आलेली आहे. आणि असं बोलून त्यांनी आत्मदहनाचा करण्यासाठी त्यांनी रॉकेल होतं त्या रॉकेल ओतून घेतलं. मात्र पोलीस त्या ठिकाणी होते, त्यामुळे पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे त्याचा पुढचा जो अनर्थ आहे तो टळलेला आहे. आता सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे. हा कुठला हा, हा साधारणतः पारनेर तालुक्यातला नसून हा बीड जिल्ह्यातला आहे अशी माहिती सध्या येते आहे. त्यामुळे आता पोलीस पोलीस जे आहे ते पुढील तपास करत आहे. मात्र आता अण्णांचं आंदोलन जे आहे ते वेगळ्या दिशेने जाताना पाहायला मिळते, कारण चिघळता आपल्याला पाहतोय.
नक्कीच.
कारण काल देखील राळेगणसिद्धी गावकरी आहे ते आक्रमण झाले होते आणि आज सुद्धा तेच पाहायला मिळालेलं आहे.
धन्यवाद कुणाल एकूणच माहितीबद्दल.
निखिला.
एका तरुणानं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अण्णांच्या आंदोलनाकडे सरकार गांभीर्यानं पाहत नाही असा आरोप करत त्यांना आत्मदहनाचा प्रयत्न केला. सध्या पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलेला आहे.